तर हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. नवीन ब्लॉगमध्ये परत एक वेळेस स्वागत आहे फ्रेंड्स तुमचं. तर आता आपले झाले जवळजवळ 10:45 वाजलेत आणि 10:45 वाजेला आपल्या घरातली सगळी कामं आवरून झालेली आहेत. कपडे, भांडी, स्वयंपाक, जे काही घरातले कामं असतात ते सगळी झालेली आहेत. तर मी आता शॉपला निघणार होती, पण माझे ना 2-4 दिवसापासून असं काय होतंय, कारण की मला ना ती बॅग बघायची आहे काही, मला आता गावाला घेऊन जायची आहे ना, तर शॉपिंगसाठी मला बॅग पाहिजे कपडे वगैरे ठेवायला. तर मग म्हटलं नवीन बॅग घेण्यापेक्षा आपली जुनी बॅग बघावी. तर मी बऱ्याच दिवसापासून टाळ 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 करते, वेळच भेटत नाही, घरातली कामं आवरते तशी शॉपला निघते, तर ते राहून जाते. तर म्हटलं आज पहिले ते बघून घेते. जर म्हणजे त्या बॅगेत जर माझं काम होऊन जात असेल, माझी लग्नाची बॅग आहे, तर मी नवीन बॅग नाही घेणार, कारण की भरपूर पैसा हा आता लागणार आहे. कारण की घरात पण 2 लग्न पण आहेत, त्याच्यानंतर 2-3 ठिकाणी बाहेर फिरायला पण जायचं, तर खर्चच खर्च भरपूर येणार आहे. म्हणजे जेवढं टाळता येईल तेवढं टाळायचा प्रयत्न करायचा आहे. तर बॅग माझी ऑलमोस्ट पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण चांगलीच आहे, फक्त तिला मला तिच्या चाकांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण की राऊंड ती अशी होडत चालत होते ना रस्त्यात, तर रस्ता पण खूप खराब होता, तर एक चाक तिचं बहुतेक तुटलेलं आहे मला असं वाटतंय. तर ते बघावं लागेल, जर ते चांगलं असेल तर तेवढं करून घेते, जर नाही तर मग नवीन बॅग घ्यावी लागेल. पण मी प्रयत्न करेल की नाही, कारण की तिच्या फक्त चाकांचा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही वाटतं. आता बघते ती बॅग कशी आहे काय, जर खराब नसेल जास्त तर फार असेल तर मला ती बॅग पप्पांना द्यायची आहे, कारण की मला मग त्याच्यामध्ये आता एक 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 वस्तू रचत जायला बरं आहे, वेळ नाही जास्त. आज तुमचं मला शुक्रवार येऊन गेलेला आहे, आपल्याला निघायचं सोमवारी, फक्त 2 दिवसमध्ये गॅप आहे, रविवार आणि शनिवार. आणि आता आईन ते पण जात आहे दुसरीकडे, आईन त्यांचे पण कपडे वगैरे अल्टर वगैरे करायचे, तर आईन ते पण तिकडे निघत आहेत. मी पण एवढी बॅग वगैरे बघते आणि मग शॉपला निघते. खूप पसार आहे. आणि स्वेटर वगैरे पण मला बघायचं आहे, कारण की मी लग्न करून आली, स्वेटर मी आणलेलं आहे इकडे, माझं लग्नाच्या आधीचं जे काही स्वेटर होतं ते, पण मी ते स्वेटरचा वापर इकडे केलाच नाही, कारण की इकडे एवढी थंडी नाही आहे म्हणून गरज पडत नाही एवढं स्वेटरचा यूज करायचा. तर बघूया, स्वेटरची कंडिशन चांगली असेल तर ते पण राहू देऊ, नाही तर मग नवीन स्वेटर घ्यावं लागेल. चला तर एक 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 करून बघतो सगळं, कारण की एक एक दिवस असेच टाळले जातात, फक्त दिवस जात आहेत, लोटले जात आहेत आणि काम भरपूर काही पेंडिंग आहे. आणि राहून त्यांची, पप्पां त्यांची, दाजी त्यांची, तर सगळ्यांची शॉपिंग बाकी, दीदीची पण बाकी आहे, फक्त आईची झाली आहे, मला करायची गरज नाही आहे. तर बघूया एक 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 गोष्टी, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मी बरंचसं सामान माझं ह्या याच्यात बेडमध्ये ठेवलेलं आहे खाली, कारण की कपाटीत जागा होत नाही पूर्ण. तर मग मी बारिश इथे माझी बॅग, अरे बापरे, अरे बापरे, हे बघा मला काय सापडले.
पैसे हर जगह पैसा मिलता है, पर ये किसने काट लिया अभी? चूहे ने. ये देखो, किसी ने तो काटा इधर. तो कोई बात नहीं, सुबह सुबह बोनी होगी, 60 रुपये मिल गए. तर ही आहे इथे बॅग. एवढी बॅग काढायची कशी? हे बघा तुम्ही सामान बघा. आणि हा सगळा सामान माझा आहे सगळा. कपाटीत मी मोजके ठेवलेत लागणारे वस्तू, जास्त जे लागत नाही मी ते इथेच ठेवते. तर याला कसं करणार, थांबा करते काय. ही बघा मेरा शादी का पिटारा. काय बोलताय आई? हो हा, मी एवढी बॅग काढते ना आता पप्पा त्यांना द्यायची ना ही साडी, ती याच्या घरची साडी.
ती घेते का मग या झोला आणायला सांगायचं पप्पांना.
नाही बघते ना हिला मी आता. हिचे
एवढी जास्त मोठी हो ना.
आपण 4 दिवस जायचंय तर मग हा स्वेटर वगैरे सगळं आहे ना.
चालतंय.
ब्लँकेटची गरज नाही ना?
नाही, तिथं जाईल सगळं. तेच विचारते मग का मग या झोला सांगायचा बुवा असं मग.
नाही, ते चार चार धरण्यापेक्षा होऊन जाईल ना. तेच मी याचे पाय चेक करते. हा पाय नाही तुटलेत, पाय बरोबर आहेत. हे एक उभं राहायचं ना, हा हे तुटलंय.
ते गोडा एक साईडचं हँडल तुटलाय.
असं काय करायचं? हे आहे का मी सांभाळून ठेवलेलं ते पण आठवत नाही मला. चिपकून झालं असलं तर बरोबर. बघते काय माहिती आता ते वजन तर आहे बरंच, बरोबर लागलं.
आहे का मग ते पकडू का वजन?
हो हो चालेल.
तुला जास्त वेळ लागेल.
नाही मी पण निघते ना आता. हे बघा भेटलं.
देऊ काय मी ते?
हे मी किती राहील का पण तो विचार करते मी.
कशाने चिपकावं लागेल मला माहिती. मग काय तिथं द्यायचं का पप्पांकडे दुपारी देऊन देऊ आज?
हा नाही नाही राहून जाईल वाटतं फेमिकिटने. हे बघा
वाटतं तुला?
काय माहिती वाटत आहे फेमिकिट, फक्त एवढंच तुटलंय, वजनच्या मुळे तुटलंय वाटतं उभं राहायच्या वेळेस.
नाही तर रस्त्यात कधी काम. तरी मला तर वाटतं पूर्ण चेंज करावं लागेल बाबा.
नाही हे एवढं साठी एवढं अख्खं कशाला चेंज करायचं फेमिकिट किंवा आहे ना मग असं प्लास्टिकचं काहीतरी थोडंसं जाडून इथं पॅक करावं लागेल मग, पेन वगैरे थोडंसं वितळून तरी होऊन जाईल ना.
आपण एक लावून बघ.
बघू ट्राय तर करून बघू.
आता अजून आता लावून देऊ का की?
नाही आता मी पुढे खाली करून घेते तिला वरती.
देऊन देऊ नाही तर पप्पाकडे, नाही तर फॅन लावून देऊ, नाही तर उद्या देऊन.
पहिले ट्राय करू घरी, जर चिपकलं तर ठीक आहे, नाही चिपकलं तर मग देऊन देऊ. हो तुम्ही तिकडे येणार का मग शॉपकडे?
हा, ते घरपट्टीसाठी पहिले आता कपडे टाकते. कपडे टाकून मग घरपट्टी घेऊन जाते सोबत. जाऊ मग तिकडच्या.
हा सगळं बिस्तार मी इथंच ठेवून देते खाली परत, एवढा मोठा.
नाही का मग आता गेले असते, आल्यावर केलं असतं.
हा बॅग बघत होते ना, ते राहून जाते तर राहूनच जाते रोज. आता लगेच निघते मी बॅग खाली करून. ही बॅग ही माझ्या साखरपुड्याची बॅग आहे. त्याच्यात काय आहे? पर्स आहे त्याच्यात. हे बघा, 3-4 प्रकारच्या पर्स आहेत. जे आता आपण घेऊ शकतो. परफ्यूम, बापरे बाप, एवढं काढायचं रचायचं. ही ना फ्रेंड्स माझी सगळ्यात पहिली साडी आहे, पहिली साडी मी जी परचेस केली होती, माझी स्वतःची पहिली साडी ही दीदीच्या लग्नात घेतली. हे मिल गया स्वेटर. बाकीचे प्री वेडिंगचे कपडे आहेत माझ्याकडे इथे. वाव, हे जॉकेट करायला पाहिजे का यूज करू शकतो. आणि हे आहे स्वेटर जे मी कधीच 3-4 वर्ष झाले असतील हिला घेऊन, पण 2 वर्षापासून वापरच नाही इकडे, थंडीच नाही इकडे. चला बॅग झाली फायनल. आता मी एवढं पॅक करते, बाकी सगळं काही काढत नाही, वेळ नाही, मला शॉपला जायचंय. तर फ्रेंड्स ही आहे आपली बॅग आणि बॅग पूर्ण ओके, पूर्ण ओके, काहीच बॅगेला काहीच झालेलं नाही. आणि ही बॅग माझ्या लग्नाची बॅग आहे, तर कशाला परत नवीन बॅग घ्यायची आहे? पूर्ण बॅग चांगली आहे. फक्त हा इथला जो पॉईंट आहे ना असा एका साईडचं स्टँड, ते स्टँड निघालेलं आहे जे आपण, आणि मी ते सांभाळून पण ठेवलेलं आहे, चिपकू किंवा काहीतरी करू आला आणि जोडून टाकू, एवढंच आहे ना, कशाला पैसे वेस्ट घालायचे, एवढंच चिपकवायचं काम आहे फक्त. आणि स्वेटर तर मला वाटतं घ्यायची गरज आहे, ते टाईट होतोय थोडं, तर बघूया स्वेटरचं काहीतरी. तर मग आता मी पटकन तयारी करते आणि 11 नाही 11:15 झाले, मला शॉपला जायचं आहे, उशीर होतोय. चला फ्रेंड्स आता निघाली मी शॉपला, तयारी माझी झालेली बघू शकता तुम्ही, साधी सिंपल आपली आपली, आणि चेंजेस वगैरे काय केलेले नाही मी. आणि खाली पसारा बघा तुम्ही माझं मला, हे बघा इथे कपडे, इथे कपडे, आता ही बॅगेचं काढलं, हा ट्रायपॉड वगैरे सगळीकडे पसाराच पसारा आहे. पण काय करणार, आवरावं लागेल. आता दुपारी येते, जेवढं जमेल तेवढं बॅग भरायचा प्रयत्न करते, कारण की बाकीचे कपडे मला प्रेसला द्यायचे, बाकीचे कपडे मी अल्टरसाठी दिलेले आहेत. तर जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत मला बॅग भरता येणार नाही आहे आणि राहून त्यांची पण अजून शॉपिंग डन होत नाही आहे, म्हणून मला बॅगच भरता येत नाही. आणि ऐन वेळेस शेवटच्या दिवशी एवढी धावपळ करतील ना, बोलतील हे आधी करताना आलं का, हे आता आता करते, ते तेव्हा करते, सगळी धावपळ होणार आहे. आणि मम्मी पप्पा पण परवाच्या दिवशी येत आहेत, संडेच्या दिवशी. मी खूप एक्सायटेड आहे त्यांना भेटण्यासाठी.
मी नाही म्हणजे चिकू पण, दीदी पण, सगळेच जणी रविवारी येतात. आई पप्पा म्हणजे आई पप्पांनी, सॉरी, माझे मम्मी पप्पा, आणि आम्ही सोमवारी निघणार मग. चला तर मी जाते शॉपला, उशीर झालेला आहे, 11:30 वाजलेत. जिथं मी 10 वाजेला शॉपला पोचायला पाहिजे, माझ्या बरोबरीचे सगळे आजूबाजूचे दुकानं हे 10 वाजेला उघडतात आणि मी एकटी अशी नमुना आहे जी मी 11 वाजेला शॉप ओपन करते. चला तर आता पटकन बॉटल भरते बाबा. आता एवढ्या जात जात मला 11:45 होते. 11:45ला शॉप जर मी पोचेल, ओपन करेल तर बंद कधी करेल? कठीण काम आहे. पण हे बॅगेचं पण काम महत्वाचं होतं फ्रेंड्स, कारण की ते टाळत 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 एवढे दिवस होऊन गेले. आता जर मी लक्ष दिलं नसतं ना तर शेवटच्या दिवशी सगळी धावपळ झाली असती माझीवाली. तर मग आता पण ते पटपट झालं, बरं झालं, व्यवस्थित झालं. काही जास्त करायची गरज नाही रिपेअर वगैरे बॅगला किंवा नवीन घ्यायची गरज नाही, तेवढे पैसे माझे वाचले. पाण्याची बॉटल पण माझी भरून झालेली आहे. तर आपलं देसी जुगाड झालं ना एकदम चकाचक व्यवस्थित. राहिलं तर नाही ना. मोबाईलच राहिला. चलो लॉक.
तर फ्रेंड्स, मला 12:30 वाजेला आई त्यांचा फोन आला की ग्रामपंचायतमध्ये, आणि मग मी तिथे गेले. घरपट्टी आणि पाणीपट्टीचं बिल भरायचं होतं. ते भरून झाल्यानंतर मी परत शॉपला आली 1 वाजेपर्यंत. 2:15 वाजेला शॉप बंद केलं, घरी गेले. 3-1 वाजेपर्यंत जेवण केलं, थोडा आराम केला आणि परत 5 वाजेला उठून मी परत शॉपला आली, जे आपले रेग्युलर रुटीन असते. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग इथंच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.